असती त्यावेळेस मुळात जळा सकट बाहेर काढणार. मी सोडणार नाहीये कोणाला, कारण मी पण लय खुनशी आहे. तुम्ही आज तुमच्या हातात आहे म्हणून करताल. काँग्रेसला कधीच वाटलं नव्हतं त्यांची सत्ता जाईल म्हणून, त्यांना ते समुद्रासारखे वाटायचे, गेली. भाजपला कवाच वाटत नव्हतं आम्ही सत्तेत येऊ, भाजप सत्तेत आलं. तुम्हाला गर्व झाला असेल सत्ता कायम राहील. मराठ्या पुढे मी तुमची सत्ता टिकूच देणार नाही. कारण जर तुम्ही एवढा अन्याय करणार असले, इतके सबळ पुरावे असून सुद्धा जर तुम्ही घेत नाही, मी तर त्याला घेताला खंबीर त्याला कवाई म्हणा. मी परळीत सुद्धा तीनदा जाऊन टक्कर देणार माणूस आहे. तर महाराष्ट्रातलं तर तू स्वप्न सुद्धा बघू नको. तू म्हणशील मी गाडी अंगावर घालीन, ट्रक अंगावर घाल लावीन, काय झालं. प्रत्येक गावात मराठा आहे माझ्या महाराष्ट्राला, प्रत्येक गावात. तुला तरी इकडून तिकडून गोळा करून आणला त्यांनी, किरण लागलेले मोकळं. पण आमच्या प्रत्येक गावात आवाज आले. जिथं तू करायला येशील ना तिथं एक घंट्याच्या आत 1 लाखापेक्षा जास्त पोरं तुला दगड घेऊन आता ते स्वप्नच बघू.